नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण राजगीर जिल्हा, बिहार राज्यात आम्ही उभे आहोत. समोर श्वेन सिंग अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व दिसत आहे. बुद्ध असल्याचे गुण यांच्यात भरपूर प्रमाणात आहेत. हे चायनामधून भारतात भगवान बुद्धाचा इतिहास, सम्राट अशोकाचा इतिहास संशोधन करण्यासाठी चायनावरून या ठिकाणी खास डोंगर करपाडीतून अतिशय थंड वातावरणातून भारतात आले आणि भारतात सर्वप्रथम बुद्धाबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्वी सम्राट अशोक, त्यांची जीवन प्रणाली आणि भगवान बुद्ध यांच्याबद्दल संक्षिप्त माहिती गोळा केली. सबंध महाराष्ट्र आणि भारत फिरले. राजा हर्षवर्धन यांच्या कार्यकर्तृत्वाने, संशोधक वृत्तीने अतिशय प्रभावित झाला आणि राजा हर्षवर्धन यांनी जाताना घोडागाडी आणि विविध पुस्तकं यांना जाताना दिली. राजा हर्षवर्धन इतके प्रभावित झाले की तुम्ही जाऊ, इथून जायचंच नाही अशा प्रकारचा आग्रह करण्यात आला. मात्र श्वेन सिंग इथून चायनामध्ये गेले आणि चायनात बुद्ध धम्माचा अतिशय झपाट्यानं प्रचार प्रसार केला. चायनामध्ये बुद्धाचा धम्म याच महनीय व्यक्तीमुळं आढळतो आहे. अशा श्वान साईंग यांच्या स्मृती भारताला जिवंत राहाव्यात, त्यांचं स्मरण व्हावं म्हणून भारत सरकारने अशा प्रकारचं राजगीर बिहार राज्यात अशा प्रकारचं स्मृती स्थळ या ठिकाणी उभं करण्यात आलं आहे. भगवान बुद्धाचा ज्या ज्या ठिकाणी भगवान बुद्धाची पावलं पडलेली आहेत अशा ठिकाणी या महनीय व्यक्तीने जाऊन वेगवेगळी पुस्तकं निर्माण केली आहेत. चायनामधून जे प्रवासी आले होते त्यातले हे अग्रगण्य असणारे प्रवासी, ज्यांच्यामुळं बुद्धाचा समस्त इतिहास भारतवासियांना कळाला, असं हे महनीय व्यक्तिमत्व. राज.